नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झालेले आहे आणि पहिला दिवस सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये प्रचंड गदारोळ झाल्याचं दिसून येते. काही प्रमुख मुद्दे पहिल्या दिवशी चर्चेला घेण्यात आले, ज्यामध्ये समृद्धी महामार्गावर पुराचे पाणी आणि खड्डे, दुसरा आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याविषयी केलेले वादग्रस्त वक्तव्य, तिसरं हिंदी भाषेची पहिलीपासून करण्यात आलेली सक्ती आणि चौथं शेतकऱ्याची कर्जमाफी. हे चार प्रमुख मुद्द्यावरून पहिल्या दिवशी प्रचंड गदारोळ आपल्याला पाहायला मिळते, ज्यामध्ये हजारो कोटी खर्च करून समृद्धी महामार्गावर जर पुराचे पाणी येत असेल किंवा खड्डे पडत असेल तर समृद्धी महामार्गाचा एकूण निधी कुठे गेला आणि त्यामध्ये घोटाळा काय झाला, असा थेट प्रश्न विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना विचारलेला आहे. यावरून देखील सभागृहामध्ये प्रचंड गदारोळ पाहायला मिळाला. त्यानंतर भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याविषयी जे काही वादग्रस्त वक्तव्य केलं त्यावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. श्रीमान नाना पटोले यांनी बबनराव लोणीकर यांची आमदारकी रद्द करा, त्यांचं निलंबन करा अशी मागणी लावून धरली. तसेच महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती यावरून देखील सभागृहात प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. विरोधकांनी महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती नको असा मुद्दा लावून धरला, तर या मुद्द्यानंतर सत्ताधाऱ्याकडून हिंदी भाषेचे जे काही GR काढण्यात आले होते ते रद्द करण्यात आल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे. नंतरचा मुद्दा होता की निवडणूक काळात सत्ताधाऱ्यांनी संपूर्ण कर्जमाफीचं एकूण आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं, तर त्या आश्वासनाची आठवण करून देत विरोधकांनी सभागृहात गदारोळ घातला की शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार असा थेट प्रश्न विरोधक सत्ताधाऱ्यांना विचारण्यात यशस्वी झाले आणि पहिला दिवस तर विरोधकांनी गाजवला असं दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकूण काय वाटतं तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण पाहत राहा Annadata Shetkari News.